lagnanatar hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जीवा नंदिनीला सांगतोय की ती चिठ्ठी तुझ्यासाठी लिहिलेलीच नव्हती, ती तू वाचण्याची गरजच नव्हती. तेव्हा नंदिनी चिडते आणि म्हणते, मग ती चिठ्ठी कोणासाठी होती? आणि तेव्हा त्याच्या तोंडातून जातं, ती चिठ्ठी का? आणि ती त्याच वाक्यावर थांबते आणि म्हणते, का म्हणजे काय? ती चिठ्ठी का म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की ती चिठ्ठी का वाचली? पण ती चिठ्ठी माझ्यासाठीच होती आणि म्हणूनच मी वाचलेली आहे. नसेल तर मग सांगा मला की ती चिठ्ठी कोणासाठी होती? आता जीवाला काहीच सांगता येत नाहीये, कारण ती चिठ्ठी काव्यासाठी होती हे तर तो सांगू शकत नाही आणि ती चिठ्ठी तुझ्यासाठी का नव्हती याचं एक्सप्लेनेशन तो देऊ शकत नाही. त्यामुळे नंदिनी अजूनच भडकलेली आहे. आता तुमचं तोंड बंद झालंय यावरून मी काय समजायचं असं ती त्याला विचारते आणि जीवाला काहीच बोलता येत नाही. जीवाची पुरती गोची म्हणजेच कोंडी झालेली आहे, कारण ती चिठ्ठी काव्यासाठी होती असं जर सांगितलं तर वेगळंच महाभारत घडण्याची शक्यता आहे हे त्याला चांगलंच माहिती आहे आणि त्यामुळं तो शांत झालेला आहे. चक्रव्यूहात सापडल्याप्रमाणे त्याला झालेलं आहे. सांगितलं तरी देखील त्रास होणार आहे आणि नाही सांगितलं तरी देखील त्रास होणार आहे. आता कोणता त्रास आपल्याला सहन होतोय असा विचार करून न सांगितल्याचा त्रासच बरा आहे असं तो स्वतःला सांगतो आणि शांत बसतो. पण नंदिनी मात्र पुरती भडकलेली आहे. ती चिठ्ठी तुम्ही माझ्यासाठीच ठेवलेली होती आणि त्यामुळंच मला तुम्हाला डिवोर्स द्यावा लागला असं तिनं स्पष्टपणे सांगितलंय आणि त्यामुळं त्याला समजलंय की नंदिनीला डिवोर्स द्यायचा नव्हता, पण चुकीची चिठ्ठी वाचल्यामुळंच तिनं तो डिवोर्स दिलेला आहे आणि आता आपण तिला समजून देखील सांगू शकत नाही, कारण ती चिठ्ठी काव्यासाठी आहे असं म्हणलं तर वेगळ्याच गोष्टी उत्पन्न होतील आणि परत त्या मिटवताना नाकी नऊ येणार आहेत. तो फक्त तिच्याकडं बघतच राहतो आणि नंदिनी मात्र खूपच रागावलेली आहे आणि त्यानंतर ती दुःखी पण झालेली आहे. ती म्हणते की मी ज्या ठिकाणी काम करते ना त्या ठिकाणी मी एक इन्स्पायरेशन आहे. लोक माझ्याकडं प्रेरणा म्हणून बघतात, त्यांना माहिती आहे की मी किती चांगल्या प्रकारे लोकांशी वागते आणि त्याचबरोबर ते मला प्रेरणा समजतात, कारण मी लोकांना नवीन ऊर्जा देते. पण आता असं झालेलं आहे की माझ्यातलीच ऊर्जा संपून गेलेली आहे. माझ्या ऑफिसमध्ये लोक आता माझ्याकडं नवीन प्रेरणा आणि ऊर्जा घेण्यासाठी येणारच नाहीत, कारण त्यांना कळलंय की माझं स्वतःचंच लग्न मोडून बसलेलं आहे तर काय होईल असा विचार ती करत आहे. त्यामुळं आता मी दुसऱ्याला असं सांगू शकत नाही की तुम्ही काउन्सिलरकडे जा आणि एकमेकाविषयी जरा चांगला विचार करायला शिका. आता लोक म्हणणार आहेत की तुमचंच लग्न मोडलं तर तुम्ही आम्हाला काय सांगतायत आणि हे सगळं फक्त तुमच्यामुळं झालेलं आहे असं म्हणून ते त्याच्याकडं बोट करून सांगते आणि म्हणते की मी आता बदलायचं ठरवलेलं आहे. मी जशी पहिली होते ना तसंच वागायचं ठरवलं आहे. मी तुमच्यासाठी स्वतःला बदललेलं होतं, तुमच्या मागं मागं करत होते, पण त्याची तुम्हाला गरज नाही आणि त्याची तुम्हाला किंमत देखील नाही असं ती त्याला म्हणत आहे.
इकडे पार्थ त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि तेव्हा त्याला दिसतं की शांतपणे काव्या झोपलेली आहे. तो तिच्या चेहऱ्याकडं बघतच राहतो. आता त्याला तिच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधायचं असतं. तो दरवाजा बंद करतो आणि काव्याच्या जवळ येऊन पाहतो. काव्याच्या केसावरची बट तिच्या चेहऱ्यावर आलेली असते आणि जीवा तो अगदी शांतपणे पाहत बसलेला असतो. तो तिच्याजवळ येतो आणि अलगद त्यावर फुंकर मारायचं ठरवतो. पण जर का ही मांजर उठली तर फिसकारून कशी अंगावर येईल असा विचार देखील त्याने केलेला असतो. पण हिंमत एकत्र करून तो तिच्याजवळ जातो आणि अलगद हळुवारपणे गार अशी फुंकर तिच्या चेहऱ्यावर मारतो आणि तिच्या चेहऱ्यावरचे केस तो बाजूला करतो आणि तिच्याकडं एक टक पाहतच राहतो. खरंच ही मांजर खूपच भयानक आहे असं देखील तो म्हणतो आणि त्याला तिने त्याच्यासाठी केलेल्या सर्व गोष्टी आठवू लागतात. ऑफिसमध्ये असताना त्याच्यासाठी आणलेला डबा, त्याचबरोबर कॉफी आणि त्याचबरोबर दोघांचं भांडण झाल्यानंतर तिने स्वतः त्याच्यासाठी घेऊन आलेली रिक्षा, हे त्याला सगळं काही आठवत असतं. खरं तर हिलासुद्धा आपण आवडत असू पण ती मनाने मान्य करत नाही असा विचार त्याने मनाशी केलेला असतो. पण एके दिवशी तरी तुम्ही त्या गोष्टी मान्य कराल असं तो मनाशी बोलत असतो. आता मला तुमच्याशी मैत्री करायची आहे आणि त्यासाठी मला कोणीच अडवू शकत नाही असं तो स्वतःच्या मनाशीच तिच्या जवळ येऊन बसलेला असतो आणि बोलत असतो. पण खरंच तुम्ही ना झोपलेला असलात तरी तेवढ्याच डेंजर वाटतात असं तो बोलतो आणि अचानक तिला जाग आल्यासारखी होते आणि बिचारा पार्थ अगदी घाबरून जातो. कारण त्याला असं वाटतं की आता ही उठली का काय, आणि आता जर का उठली तर ते आपल्याला म्हणणार की तुम्ही माझ्याजवळ काय करत होतात आणि इथं का बसलेला होतात, आणि मग भांडायला सुरुवात करेल. या गोष्टीमुळे तो पुरता घाबरून गेलेला असतो. कारण त्याला माहीत असतं की एकदा जर का ही उठली तर ही मांजर अशी फिसकारून अंगावर येईल की मग मात्र तिला सांभाळणं शक्य होणार नाही. तो आत्ता मात्र तिच्या जवळच असतो आणि तिचं सौंदर्य तो पाहत बसलेला असतो आणि विचार करत असतो की खरोखरच जर का आपली मैत्री असती आणि आपलं प्रेम असतं तर किती बरं झालं असतं. मला तुमच्याविषयी किती काय काय वाटतंय ते मी तुम्हाला सांगू शकत नाही. अशा कितीतरी गोष्टी तो जवळ बसून करत असतो आणि खरोखरच ती हालचाल करते आणि पार्थ एकदम घाबरून बाजूलाच होतो आणि म्हणतो, मी म्हणलं होतं तसंच झालं, ही मांजर उठली, आता काही खरं नाहीये असं म्हणून तो अक्षरशः बाजूला जाऊन बसलेला असतो. पण ती उठलेली नसते, फक्त तिनं हालचाल केलेली असते आणि तेवढ्या हालचालीलाच तो घाबरून गेलेला असतो.
पुन्हा एकदा हिंमत एकत्र करून तो तिच्या जवळ आलेला असतो आणि आता तो मनाशीच बोलत असतो आणि म्हणतो की मला आता आपल्या नात्याला सेकंड चान्स द्यायचा आहे, पण तुमचं मत काय आहे ते मात्र मला माहिती नाही आहे. पार्थ तिच्या चेहऱ्याकडे बघत हसत हसत या सगळ्या गोष्टी बोलत असतो, कारण त्याला खूपच छान वाटत असतं. अशी ती जागी असेल तर आपण बोलू शकत नाही, पण आता ती झोपलेली आहे तर आपण तिच्याजवळ आपल्या कितीतरी भावना शांतपणे व्यक्त करू शकतो. या गोष्टीचा आनंदच त्याच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत असतो. आणि तो तिला म्हणत असतो की तुम्हाला वाटतं का की आपल्या नात्याला सेकंड चान्स देणं गरजेचं आहे? मला तर अगदी असंच वाटतंय बघा, असं म्हणून तो तिच्याजवळ बसलेला असतो. आणि तेवढ्यात आकाशामध्ये वीज चमकते आणि त्या वीज चमकल्याच्या आवाजाने काव्या एकदम घाबरून जाते आणि झोपेतच ती त्याचा हात घट्ट पकडते. आता देवानेच आपल्याला कौल दिलाय असं जीवाला वाटू लागतं. काव्याने म्हणून तर आपला हात पकडला असा विचार करून काव्याला देखील सेकंड चान्स पाहिजे आहे आणि देवाला पण तेच मान्य आहे म्हणून तर आपल्याला कौल दिलाय असा विचार करून तो म्हणतो की यस देवा, आता माझी ही विश एवढी पूर्णच कर. मला आता आमच्या नात्याला सेकंड चान्स द्यायचा आहे आणि सेकंड चान्स देऊन हे नातं चांगलं बहरायचं आहे आणि त्यांना माझ्या प्रेमात पाडायचं आहे असा विचार तो करत आहे. आणि देवाकडं हेच मागणं त्याने मागलेलं आहे की काही जरी झालं तरी काव्या जे आहे ती माझ्यावर तिनं प्रेम केलं पाहिजे. पुन्हा एकदा ढग चमकतात, ढगामध्ये वीज चमकते आणि पुन्हा एकदा आवाज होतो आणि लगेच पार्थला अजूनच घट्ट तिनं हात धरलेला असतो. त्यामुळे पार्थ तर भलताच खुश झालेला आहे. जी गोष्ट तिच्या जागेपणी शक्य झालेली नव्हती ती गोष्ट तिच्या झोपेत मात्र शक्य झालेली आहे आणि त्यामुळंच पार्थ आश्चर्यचकित झालाय. पार्थचा हात काव्याने धरलेला आहे त्यामुळं त्याला खूपच छान वाटतंय. तर इकडे नंदिनी चिडलेली आहे. आता तिला कसं समजावून सांगावं हे कळत नसलेला जीवा मात्र जिन्यात येऊन बसलेला आहे, कारण नंदिनी त्याच्यावर भलतीच भडकलेले आहे. नंदिनीनं त्याला सांगितलंय की आजपर्यंत मी तुमच्या मागोमागं करत होते, पण आता मी तसं करणार नाही. आता मी तुम्हाला मनवण्याचा जराही प्रयत्न करणार नाही, कारण तुम्हाला माझी गरज नाही आणि त्यापेक्षाही तुम्हाला माझी किंमत नाही आहे, त्यामुळं मी हे सगळं बंद करणार आहे. खरं तर आता जीवाला समजलंय की नंदिनीने चुकून डिवोर्स दिलेला आहे, पण आता तिला मनवणं गरजेचं आहे. पण काय केलं म्हणजे ती मनवली जाईल हे मात्र त्याला कळत नाहीये. तो स्वतःच्याच मनाशी विचार करत बसलेला आहे. त्याचं मनच आता त्याला बोलू लागलेलं आहे. तो म्हणतोय की असं मी काय केलं तर नंदिनी पुन्हा एकदा माझ्याशी पहिल्यासारखी बोलायला सुरुवात करेल, माझी काळजी करायला सुरुवात करेल. पण या सगळ्याला मीच जबाबदार आहे, या सगळ्याला मी जबाबदार आहे आणि त्यामुळंच आज त्या माझ्याशी बोलत नाहीयेत. पण आता काहीतरी करून मला त्यांना बोलतं करावंच लागेल. आणि तेवढ्यात त्याचं स्वतःचं मनच त्याच्याजवळ आलेलं आहे आणि त्याचं मन त्याला समजावून सांगतंय की तू आता नंदिनीला जर का पहिल्यासारखं करायचा प्रयत्न करत असशील तर तुला देखील बदलणं गरजेचं आहे, तुझा स्वभाव बदलणं गरजेचं आहे. तेव्हा तो त्याच्या मनाला सांगतोय की मी तर आता सगळ्यामध्ये बदल करायला तयार आहे. तेव्हा तो त्याचं मन त्याला म्हणतं, जर का तू तयार असशील तर काहीच अडचण नाही आहे, मग लक्षात घे, मी तुला सांगतो ते तू कर. तो म्हणतो, तू नुसतं सांग, ते सगळं करण्याची माझी तयारी आहे. आणि त्याचं मन त्याला सांगतं की तू काव्याशी जसा वागत होता ना तसा नंदिनीशी वागण्याचा प्रयत्न कर. तू काव्याशी कसा वागत होता ते नीट आठव. तू काव्याबरोबर कविता करायचा, तिला फिरायला घेऊन जायचा, त्याचबरोबर तिच्याशी रोमॅन्टिक बोलायचा. हे सगळं तुला आता नंदिनीसाठी करणं गरजेचं आहे. आणि जीवाला ती गोष्ट खूपच आवडलेली आहे. तो म्हणतो, अगदी बरोबर आहे, या गोष्टी तर मी करू शकतो आणि या गोष्टी मी काय मुद्दा म्हणून करत नाही आहे. खरं तर मला या गोष्टी त्यांच्याबरोबर करू वाटतायत, पण आता त्यांना त्या पटत नाही आहेत, त्यामुळं मला माहीत नाही की या गोष्टी मी किती चांगल्या पद्धतीनं करू शकेल, पण मी करण्याचा नक्की प्रयत्न करेल, असं तो त्याच्या मनालाच बोलत असतो. तेव्हा त्याचं मन त्याला म्हणतं, झालं तर मग, अरे तू करायला सुरुवात तरी कर, एकदा का तू ह्या गोष्टी केल्या की बघ नंदिनी कशी लोण्यासारखी पगळून जाणार आहे. त्याच्या मनाचं ते बोलणं ऐकून स्वतः जीवाच खुश झालेला आहे आणि तो म्हणतो, असं जर का झालं तर खूपच चांगलं झालं, मला काही जरी झालं तरी नंदिनीचं मन जिंकायचं आहे. आता तू जे म्हणशील ना ते करायला मी तयार झालेलो आहे. त्याचं मन त्याला सांगते की अगदी बरोबर, मग आता तयार हो आणि आता शांतपणे एक एक गोष्ट करायला सुरुवात कर. आणि आता एक गोष्ट करायची, चिडचिड करायचं एकदम कमी करायचं, नव्हे बंदच करून टाकायचं, कारण नंदिनीला तुझ्या या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. तुझा स्वभाव आता बदलणं गरजेचं आहे, कारण तू वागलेल्या चुकीच्या गोष्टीमुळं त्यांनी तुला डिवोर्स दिलेला आहे. डिवोर्स द्यायची त्यांची इच्छा नव्हती, पण तुझ्याच चुकीमुळं त्यांनी हे सगळं केलेलं आहे. आणि आता ही चूक निस्तारायची असेल तर त्यासाठी तुलाच स्वतःहून प्रयत्न करणं गरजेचं आहे. जीवा त्याच्या मनावर भलताच खुश झालाय, कारण अगदी संकटाच्या वेळेस ते त्याच्या जवळ आले आणि अगदी योग्य सल्ला त्याने त्याला दिलेला आहे. त्याचं मन त्याला सांगतंय की आता तू काहीच काळजी करू नको, जेव्हा जेव्हा तुझ्यावर अशी वाईट परिस्थिती येईल, तुला सुचणार नाही काय करावं, तेव्हा तेव्हा मी येऊन तुला मार्गदर्शन करेल. आणि जीवा या सगळ्या गोष्टीमुळे भलताच खुश झालाय. त्याच्यामध्ये एक नवीन उमेद आणि ऊर्जाच तयार झालेली आहे. बस ठरलं, आता आपण आता पहिल्यासारखं वागायचं, म्हणजे नंदिनी खुश होणार आणि नंदिनी जर का खुश झाली तर आमचा डिवोर्स होणारच नाही, असा विचार त्याने स्वतःच्या मनाशी केलेला आहे आणि त्या विचारामुळं तो खुश झाला आहे.
इकडं पार्थचं देखील काही वेगळं नाही आहे. पार्थ पण खुश आहे, कारण आता त्याला समजले की काव्याला सुद्धा सेकंड चान्स आवडणार आहे, तसा कौलच मिळाला आहे म्हणल्यानंतर त्याने स्वतःच्या जवळचा फ्रेंडशिप बँड काढलेला आहे आणि झोपलेल्या काव्याच्या हातामध्ये तो बांधायचा प्रयत्न करत आहे आणि त्याचा प्रयत्न यशस्वी झालेला देखील आपल्याला पाहायला मिळतोय. त्याने अगदी सहजपणे तो बँड काव्याच्या हातामध्ये बांधलेला असतो. काव्या मात्र शांतपणे झोपलेली असते. बँड हातात बांधून झाल्यावर फ्रेंडशिप दिनाच्या शुभेच्छा असं तो तिला म्हणतो. मात्र काव्याला काहीच माहीत नाहीये की पार्थने काय केलेलं आहे. पार्थ मात्र त्याने केलेल्या सगळ्या कामगिरीवर भलताच खुश झालेला आहे. एक तर त्याला काव्याचा हात हातात घ्यायला मिळाला, त्याचबरोबर काव्याने सेकंड चान्ससाठी होय म्हणलं आणि आता त्याला पाहिजे असलेला फ्रेंडशिप बँड त्याने तिच्या हातामध्ये बांधलेला आहे. एवढं सगळं झालं म्हणल्यानंतर तो भलताच खुश झालेला असतो. सकाळ झालेली असते आणि त्यानंतर नंदिनी किचनमध्ये काम करत असते आणि मानिनी तिला विचारते की आज काय बेत करायचा आहे. तेव्हा ती म्हणते तुम्ही जो म्हणेल तो बेत आपण करूया. आणि ती लगेच सांगते की आता श्रावण महिना आहे तर आज आपण छानपैकी श्रीखंड पुरीचा बेत करूया. ती म्हणते ठीक आहे, तुम्ही जे म्हणाल ना ते आपण करूया. मानिनी नंदिनीची प्रशंसा करत असते, कारण नंदिनी अगदी न थकता सगळी कामं घरातली करत असते, त्याचबरोबर तिच्या ऑफिसची देखील कामं अगदी वेळेत करत असते. आणि या गोष्टीमुळं ती म्हणते की खरंच तुझा स्वभाव आहे ना खूपच वेगळा आहे, मला तर खूप बरं वाटतं की जीवाला अशी बायको मिळालेली आहे. पण आता डिवोर्स होणार आहे ही गोष्ट नंदिनीच्या डोक्यामध्ये फिरत असते. जेव्हा त्यांना ही गोष्ट कळेल तेव्हा त्यांना किती वाईट वाटेल असा विचार ती करते आणि मुद्दाम विषय टाळून म्हणते श्रीखंडपुरी करायची आहे ना तर आज आपण करूया. आणि तेवढ्यात नेमकं पाठीमागून जीवा आलेला असतो. जीवाला कळतं की आज श्रीखंडपुरीचा बेत करायचा आहे आणि लगेच तो आईच्या जवळ येतो आणि म्हणतो की आज मी माझ्या बायकोला मदत करणार आहे. मानिनी तर एकदम आश्चर्यचकित होते आणि म्हणते काय, खरंच तू मदत करणार आहेस? तो म्हणतो हो, मी खरंच मदत करणार आहे. तेवढ्यात नंदिनी म्हणते तुम्हाला किती स्वयंपाक येतो ना ते सगळं मला माहिती आहे, त्यामुळं माझी मला काय करायचं ते करू द्या. तो म्हणतो आई जरा सांग हिला मला काय काय येतं ते. तेव्हा आई देखील तिला सांगते की हो, याला बरेच काही पदार्थ येतात बरं का, माझ्या सासूनं म्हणजे याच्या आजीनं त्याला बरेच काही पदार्थ शिकवलेले आहेत आणि तो चांगले पदार्थ करतो देखील. हे सगळं ऐकल्यावर नंदिनीलाच मोठा धक्का बसलेला आहे. खरंच त्याला हे पदार्थ येत असतील का असं तिला वाटत आहे. पण स्वतः आपली सासू म्हणजे मानिनीच सांगते की त्याला येते म्हणल्यानंतर आता ती म्हणते ठीक आहे, येत असेल तर मग तुम्ही मला मदत करू शकता. आता नंदिनीनं हेच म्हणावं असं त्याला वाटत असतं आणि आता त्याच्या मनासारखी गोष्ट घडलेली आहे. आता आपल्याला नंदिनीला मदत करता येणार आहे या गोष्टीमुळे तो खुश झालेला आहे, कारण त्याच्या मनानं त्याला सांगितलेलं असतं की पहिल्यासारखं वागायचं आहे. जर का काव्या इथं असती तर आपण असंच वागलो असतो असा विचार करून तो नंदिनीशीही तसंच वागण्यासाठी तेथे आलेला आहे.
मानिनी देखील चांगलीच खुश झाली आहे, कारण आता स्वतः जीवा मदत करण्यासाठी आलेला आहे. एरवी किचनमध्ये न येणारा जीवा आपली बायको काम करते म्हणल्यानंतर किचनमध्ये आलेला आहे आणि तो तिला मदत देखील करणार आहे. इकडे सकाळी जेव्हा काव्या उठते तेव्हा ती चिडलेली आहे, कारण तिला जे अपेक्षित होतं त्यापेक्षा वेगळंच काहीतरी घडलेलं आहे, कारण तिच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधलेला आहे आणि खरोखरच ती फिसकारून त्याच्या म्हणजेच पार्थच्या अंगावर गेलेली आहे. पार्थ देखील घाबरतो, पण आता घाबरत घाबरत तो तिला बोलत देखील असतो. ती त्याला विचारते की हे काय आहे? तो म्हणतो काय आहे? हा फ्रेंडशिप बँड आहे. तेव्हा ती म्हणते की माझे डोळे फुटलेले नाही आहेत, मला सगळं क्लिअर दिसतंय, पण हे असं तुम्ही माझ्या हातात का बांधलं आणि ते पण मी झोपलेले असताना का बांधलं? तुम्हाला माहीत होतं ना की मी जागी असताना बांधून घेणार नाही आहे, म्हणूनच तुम्ही मी झोपलेल्याचा गैरफायदा घेतलाय ना, असं म्हणून ती त्याला ती फ्रेंडशिप बँड दाखवते. तेव्हा तो म्हणतो असं काही नाही आहे, मला बांधू वाटलं म्हणून मी बांधलं, पण सर्वाच्या समोर बांधण्यापेक्षा गुपचूपपणे मी बांधलेलं आहे. आपल्यात आता कोणतंच नातं राहिलेलं नाही आहे. उगाच सर्वांच्या समोर बांधलं तर त्याचा अर्थ असा होतो की मी माझी आणि तुमची मैत्री आहे, पण खरं तर तसं काहीच नाही आहे. मग लोकांच्या पुढं दिखावा करण्यापेक्षा मी असा विचार केला की तुम्ही झोपलेले आहात ना तेव्हाच बांधावं, कारण तिथं दिखावा केला अजिबात जाणार नाही आहे. असं म्हणल्यानंतर तिचा राग थोडासा शांत होतो. ती म्हणते पण तुम्ही मला विचारायला तरी पाहिजे होतं ना. तो म्हणतो विचारलं असतं तर तुम्ही बांधू दिलं असतं का? ती म्हणते नसतं बांधून दिलं. तो म्हणतो मग ठीक आहे, झालं तर नसतं बांधून दिलं, पण मला तर असं वाटत होतं की माझ्या मैत्रीचा तुम्ही स्वीकार करावा म्हणून, आणि म्हणूनच मी ते बांधलेलं आहे. तेव्हा ती म्हणते की करण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी असतात त्या तुम्ही करत नाही, पण हे बांधायचं बरं तुम्हाला सुचतं. त्याला कळत नाही आहे की नक्की या कोणत्या विषयावर बोलत आहेत. तो म्हणतो म्हणजे मला कळलं नाही तुम्ही काय बोलतायत ते. ती म्हणते सगळं कळतंय तुम्हाला, मला एक सांगा, माझा चष्मा फुटलेला होता तो तुम्ही दुरुस्त करून आणला का? तो तुम्हाला आणायला जमला नसेल, पण मी झोपल्यानंतर गुपचूपपणे माझ्या जवळ येऊन माझ्या हातामध्ये फ्रेंडशिपचा बँड बांधणं ते मात्र तुम्हाला अगदी सहजपणे जमलेलं असेल. तेव्हा तो म्हणतो तुम्हाला नक्की माहिती आहे का तुमचा चष्मा खराब झालेला आहे ते? ती म्हणते हो, आणि तो देखील तुम्हीच खराब केलेला आहे. इकडं नंदिनीला जीवा मदत करत आहे. ती जसं सांगते तसं एक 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 गोष्टी तो करत आहे आणि खरोखरच त्याला किचनमधलं काम जमतंय या गोष्टीवर नंदिनी देखील खुश झालेली आहे, कारण पुऱ्या तळायच्या आहेत आणि तो पुऱ्या तळायला मदत करतोय, त्याचबरोबर पुऱ्या लाटायला देखील तो मदत करत आहे आणि स्वतःच्याच पुरीची तारीफ देखील करत आहे. अरे वा, इतक्या छान पुऱ्या एखाद्या लेडीजला देखील जमणार नाहीत, अशा गोल गरगरीत मी बनवल्यात, पण आमची काय कोण स्तुती करणार नाही, असं तो स्वतःच्या मनाशीच बोलत असतो. तेव्हा नंदिनी त्याच्या चेहऱ्याकडं पाहतच राहते. तिला समजलेलं असतं की आपण स्तुती करावी म्हणून एवढं सगळं तो बोलत आहे. तरी देखील जीवा म्हणतो आता तुम्ही जरी स्तुती केली तरी चालेल बरं का, ते सुद्धा मला आवडेल, कारण दुसरं इथं तर कोणी नाही आहे. तुम्ही सुद्धा जर म्हणलात ना की पुऱ्या छान झाल्यात तर मला नक्कीच आवडेल. तर इकडे आता पार्थला तिने बोललेलं असते की माझा चष्मा तुम्ही खराब केलेला होता त्याचं काय केलं ना ते सांगा. तेव्हा पार्थ नजरेनेच दाखवतो की तुम्ही अजून बघितलेलं नाही आहे असं म्हणून चष्मा ठेवलेल्याची जागा त्याने दाखवलेली असते.
आणि आता जी काव्याचं लक्ष त्या चष्म्याकडं गेलेलं असतं आणि तिला कळलेलं असतं की पार्थने त्याचं काम पूर्ण केलेलं आहे. म्हणजेच पार्थ बसल्यामुळं तो चष्मा फुटलेला असतो आणि तो चष्मा पार्थने दुरुस्त देखील करून आणलेला असतो. नुसता हातामध्ये फ्रेंडशिप बँडच बांधलेला नाही आहे, तर मित्राप्रमाणे सगळं काम त्याने पूर्ण करून टाकलेलं आहे हे आता तिच्या लक्षात आलेलं असतं. जेव्हा ती चष्मा उचलते तेव्हा तिला समजतं की पार्थने तो चष्मा अगदी पहिल्यासारखा व्यवस्थितपणे दुरुस्त केलेला आहे. ती त्या चष्म्याकडं पाहते आणि आश्चर्यचकित होते. तिला कळतं की आपण विनाकारण पार्थवर रागवत आहोत, त्याच्यावर रागवण्याची काहीच गरज नाही हे आता तिला समजलेलं असतं. आपण त्याच्यावर चुकीच्या पद्धतीनं रागवलंय हे देखील तिला समजलेलं असतं आणि ती थोडीशी खजीलच झालेली असते. आपल्या हातात त्याने फ्रेंडशिप बँड नुसता बांधलेला नाही आहे, तर आपली सगळी कामं देखील तो न विसरता करतो आणि अगदी व्यवस्थित करतो. या गोष्टीमुळं ती खुश झालेली असते. पण पार्थ मात्र आता तिच्याजवळ थांबत नाही. त्याने त्याचं काम अगदी अचूकपणे केलेलं असतं. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की नंदिनी काम करत असते तेव्हा तिच्या चेहऱ्याला घाम आलेला असतो आणि पार्थ आणि जीवा म्हणत असतो की थांबा, मी घाम पुसून देतो. तेव्हा ती म्हणते की तुम्ही मला टचसुद्धा करायचं नाही. तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, तुम्हाला टच न करता मी तुमचा घाम पुसू शकतो. ती म्हणते ते कसं काय शक्य आहे? तेव्हा तो म्हणतो इकडे या, असं म्हणून तो तिला फ्रीजकडे घेऊन जातो आणि फ्रीजचा दरवाजा उघडतो. फ्रीजचा दरवाजा उघडल्याबरोबर त्यातून गार हवा येते आणि गार हवेमुळं तिचा घाम हा कोरडा होतो आणि ती एकदम खुश होते. तर घरात काउन्सिलर आणलेला आहे या गोष्टीमुळे पिहूची आई भडकलेली आहे आणि ती नंदिनीवर भडकली आहे, कारण तिला तसं रम्यानं सांगितलेलं आहे, तुझी मुलगी वेडी आहे असं समजून हा काउन्सिलर आणलेला आहे असं रम्यानं तिचे कान भरलेले असतात. तेव्हा ती चिडून एकदम नंदिनीच्या अंगावर आलेली असते. तेव्हा काव्याने मात्र नंदिनीची बाजू ठामपणे घेतलेली असते आणि ती समजावून सांगते की आता काउन्सिलरने त्या मुलीची काउन्सिलिंग करणं किती गरजेचं आहे, तुमच्या कानामध्ये ज्यांनी जे काही सांगितले ना ते चुकीचं सांगितलेलं आहे असं म्हणून वसुंधरा आणि रम्याचा डाव तिनं पुरता हाणून पाडलेला असतो. आणि तेव्हा पिहूच्या आईला देखील समजलेलं असतं की पिहूला काउन्सिलरची किती गरज आहे. आणि तेव्हाच नंदिनी विचारते, पण तुम्हाला काउन्सिलर आणणं चुकीचं आहे असं कोणी सांगितलंय ते अगोदर सांगा. आता ती जेव्हा वसुंधराचं नाव घेईल तेव्हा सर्वांना कळेल की या कळीचा नारद जो आहे ती वसुंधरा आहे आणि तेव्हा वसुंधराची पुरती वाट लागलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.